नमस्कार, Geeta's Kolhapuri Tadka मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बारीक मेथी मेथीची भाजी बनवणार आहे. तर ही बारीक मेथी बघा, ही वाळू उगत घातलेली असते. तर हे हे पुडकं ना थोडे कट करून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये रेती खूप असते, तर एक चार पाच वेळा याला धुवायला लागतं. मुळं क कट करून घेतल्यात बघा. आणि ही मेथी हे आता स्वच्छ चार पाच पाण्याने धुया धुणार. आता चार पाच पाण्याने धुतलेले. आता मी नितळत ठेवलेले. आता हे बारीक चिरून घेणार. मस्त अशी मेथी होते छान. बारीक चिरून घेतलेलं आहे बघा मेथी. त्यासाठी लागणारं एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक छोटा टमाटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून. कढई तापत ठेवलेली आहे बघा. आता मी तेल टाकते. दोन चमचे तेल टाकलेलं आहे. थोडेसे जिरे टाकते फोडणीला. जिरे टाकलेले आहेत. आता मी कांदा टाकते. मिरच्या टाकते. कांदा आपण लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा भाजत आलेला आहे बघा. आता आपण यामध्ये टमाटो टाकूया. आता चवीनुसार मीठ टाकूया, एक छोटा चमचा. छोटा चमचा हळद टाकूया थोडीशी. आता आपण बारीक चिरलेली मिरची टाकूया. खूप छान भाजी होती ती. आता कमी गॅसवर एक झाकण लावून आपण पाच मिनिटं शिजवू. थोडंसं झाकण अर्धं ठेवायचं. झालेले आहे बघा तयार आपली मेथीची भाजी, मस्त बारीक मेथीची. झालेली आहे तयार मेथीची भाजी. मस्त छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत. तर करून बघा नक्की. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.